नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे कार्तिकी एकादशी आणि या कार्तिकी एकादशीचा जो काळ आहे म्हणजेच एकादशीचा मुहूर्त आपल्याला माहीत आहे की 2 दिवस एक तिथी आल्यामुळे यावर्षी सणांचा बराच काही गोंधळ झालेला आहे आणि मनामध्ये देखील काही प्रश्न निर्माण झाले होते. तर बघा, कार्तिक एकादशी ही 1 नोव्हेंबर 2025 वार शनिवारी सकाळी 9 वाजून 22 मिनिटांनी सुरू होते आणि ती 2 तारखेला म्हणजेच रविवारी सकाळी 7 वाजून 32 मिनिटांनी संपणार आहे आणि 32 मिनिटांनंतर द्वादशी तिथी सुरू होत आहे. त्यामुळे आपल्याला एकादशी कधी करायची हा प्रश्न आहे. आता बघा, दिंडोरी प्रणित केंद्रानुसार 2 तारखेला एकादशी करायची आहे असं सांगितलं आहे, कारण आपण उदय तिथी धरतो म्हणजे सूर्याने पाहिलेली जी तिथी आहे ती आपण धरत असतो. बघा, 9 वाजून 32 मिनिटांनी ती सुरू होणार आहे. आता बघा, ज्यांच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने ते करू शकता. ती बघा दुसऱ्या दिवशी 7 वाजून 32 मिनिटांनी संपणार आहे. तर हा दिवस जो आहे तो सूर्याने बघितल्यामुळे तो दिवस धरला जाणार आहे. बघा, एकादशी असल्यामुळे एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. उद्या भगवान श्री हरी विष्णू हे त्यांच्या शेषनिद्रेतून जागे होणार आहेत आणि निद्रा अवस्थेतून ते जागे होणार आहेत. आणि एकादशीनंतर आपण कार्तिकी पौर्णिमेपर्यंत आपल्याला तुळशीचे लग्न आपण करत असतो. आता बघा, या एकादशीच्या औचित्य साधून आपल्याला काही ठिकाणी दिवेदान करायचे आहेत, म्हणजे दिवा कुठे लावावा या संदर्भातली आपण माहिती पाहणार आहोत. तर बघा, उद्या तुळशीचं लग्न एकादशी तिथीला नाही आहे, प्रदोष काळ असल्या आहे जो 4:30 नंतर तो जो प्रदोष काळ होणार आहे. तर इथे तुम्हाला तुळशीसमोर शक्य असेल तर तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळाचा तेलाचा दिवा किंवा मग साध्या तेलाचा दिवा लावाय तरी चालेल, पण आपल्याला बघा 6 दिवे लावायचे आहे. मग तुम्ही 6 पणत्यासुद्धा घेऊ शकता. 6 पणत्या घेत असताना ज्या सरळ वात आहेत त्या तुम्हाला वात लावायच्या आहेत. पण हे 6 दीपदान करत असताना, दिवे लावत असताना त्याच्यामध्ये एक फुलवातीचा दिवा म्हणजे त्याचा आपण त्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा असं म्हणतो. आणि त्यानंतर वातीचे 5 दिवे तुम्ही लावायचे आहेत. आणि हे उरलेले पण 5 दिवे आहेत, त्यांना तिळाचं तेल घालून लावण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला नाहीच जमलं तर घरातील कोणतंही तेल तुम्ही दिव्यात घातला तरी चालेल. आता बघा, सरळ वात करायची आणि 2 वातींची मिळून एक वात तयार करायची आणि बाकीचे हे जे 6 दिवे आहेत, म्हणजे एक तुपाचा आणि 5 तेलाचे, ते तुळशीसमोर तुम्हाला लावायचे आहेत. आणि बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असतेच, असं कोणतंच घर नाही आहे की तिथे तुळस नाही. आता बघा, बरेच जण चा हा की प्रश्न आहे, आता दिवाळीची सुट्टी असल्यामुळे गावी गेलो होतो, इकडं येणं जाणं झालं, तर त्यांच्या घरातील तुळस सुकलेली आहे, तर त्यांना हा उपाय करणं शक्य होत नाही, त्यांनी परवा करा. पण उदय तिथी जरी रविवारी असली तरी द्वादशी सुरू होते, मग तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही उद्याच करावा. उद्या शनिवारसुद्धा आहे. हे 5 दिवे लावायचे आहेत आणि हे दिवे जे आहेत ते जमिनीवर ठेवायचे नाही, जमिनीचा त्यांना स्पर्श करायचा नाही. म्हणजेच तुम्ही घरामध्ये असलेले प्लेट घ्या, कागद घ्या, त्याच्यावरती तांदळाची रास टाका आणि त्याला त्या दिव्यांना आसन द्या. पण दक्षिण दिशेला वात न करता कोणत्याही दिशेला तुम्ही वात करून हे दिवे लावायचे आहेत. आणि तुळशीला एकादशीला जल अर्पण करायचं नाही, कारण या दिवशी तुळशीचा निर्जली उपवास असतो असं म्हटलं गेलं आहे, त्यामुळे आपण तुळशीला अर्पण करत नाही. पण पावसाचं वगैरे पाणी पडलं तर ते आपण रोखू शकत नाही, तर आपल्याकडून दूध किंवा पाणी तुळशीला अर्पण करणार नाही याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही संध्याकाळी दीपदान करणार आहात, दिवे लावणार आहात, तेव्हा तुळशीला प्रदक्षिणा मारायला विसरू नका. जागा असेल तर आवर्जून मारा. पण बघा, काही काही जणांच्या घरासमोर खूप छान तुळशी वृंदावन असतं, पण काही जणांच्या घरामध्ये नसतं. बाल्कनीमध्ये वगैरे तुळस ठेवलेली असते किंवा मग खिडकीमध्ये तुळस असते. मग थोड्या वेळासाठी तुम्ही ती तुळस बाहेर आणा, मोकळ्या जागेमध्ये ठेवा आणि बाल्कनीमध्ये ठेवून मग तिला तुम्हाला 6 प्रदक्षिणा घालायच्या आहेत, 6 दिवे लावायचे आहेत. आणि पुन्हा एकदा सांगते, एक तुपाचा दिवा आणि 5 तेलाचे दिवे लावायचे. आणि तुम्हाला जमेल एवढे 5 वेळा, 7 वेळा, 21 वेळा असा तुम्ही प्रदक्षिणा तुळशीला घालू शकता. आणि प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या चातुर्मासाच्या काळामध्ये आपल्या हातून खूप चांगल्या सेवा घडल्या गेल्या, तर त्याच्यामध्ये तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला, तसेच गोपद्म व्रत केलं त्याची उद्या सांगता असणार आहे किंवा उद्या नसली तरी परवा असणार, कारण उदयतिथीनुसार काही जण परवा करणार आहेत. तर बघा, पण कॅलेंडरनुसार केंद्रातल्या की जी एकादशी आहे ती 2 तारखेलाच आहे आणि दीपदान जे आहे ते एकादशीच्या काळामध्येच करायचं आहे. उद्या दीपदान करायचं आहे. आता हे दीपदान करून काय होणार आहे तर बघा, जेव्हा तुम्ही तुळशी मातेसमोर दान करता, जेवढी तुम्ही तुळशीची सेवा करता तेव्हा ती भगवान विष्णूंना समर्पित असते, कारण भगवान विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे, ती विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते. तुळशी मातेला आपण ज्या काही इच्छा आकांक्षा सांगतो तेव्हा त्याचा मान राखण्यासाठी आपण तुळशी मातेला आव्हान करतो, त्यावेळेस त्यांची पूजा करतो, तर त्यावेळेस आपल्यावरती श्री विष्णूंची पूजा कृपा जी आहे ती होते. तर बघा, नक्कीच म्हणून उद्या सगळ्यांनी दीपदान करायचं आहे आवर्जून. आणि यासाठी काही एवढं मोठं आपल्याला वेळ लागणार नाही किंवा एवढी मोठी सेवा पण नाही आहे. फक्त दीपदान करायचं, त्याच्यानंतर तुळशीला प्रदक्षिणा घालायच्या आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत आपल्याला जप करायचा आहे. तर बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी जी माहिती सांगितली ही लक्षात आलीच असेल. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.